Kalbhairav jayanti, ज्याला भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी कालभैरवाची पूजा केल्यामुळे आपल्या मनातील भीती, पाप आणि नकारात्मक शक्ती यांच्यापासून आपल्याला संरक्षण मिळतं. याशिवाय राहू, केतू आणि शनीच्या दुष्परिणामांपासून सुद्धा मुक्तता मिळते. चला तर मग आज आपण जाणून घेऊया कालभैरव जयंती नेमकी कधी आहे, या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, कोणत्या मंत्रांचं स्तोत्राचं पठण करायचं आहे, याशिवाय कोणत्या सेवा करायच्या आहेत ज्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी समस्या दूर होऊन आपल्याला योग्य तो मार्ग मिळेल. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये हर हर mahadev लिहायला विसरू नका. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये कालभैरव जयंतीचं खूप महत्त्व आहे. तर हे भगवान शिवाचं उग्र आणि उत्साही रूप असलेल्या कालभैरवाला समर्पित आहे. याला भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी असं सुद्धा म्हणतात. असं मानलं जातं की भगवान कालभैरव हे या दिवशीच प्रकट झाले होते. या दिवशी त्यांची पूजा केल्यामुळे भक्तांना भय, पाप आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. आणि त्यामुळे याचे प्रमुख पैलू आपण काय आहेत ते जाणून घेऊया. भगवान कालभैरवाला काशीचा कोतवाल असं सुद्धा म्हटलं जातं, अशी त्यांची ओळखसुद्धा आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्यामुळे विशेष असं आपल्याला लाभ प्राप्त होतात. असं मानलं जातं की या दिवशी त्यांची पूजा केल्यामुळे सर्व भीती, शत्रू, अडथळे दूर होतात किंवा तुमच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळतात. काही चमत्कार वगैरे अशा गोष्टी होत नाहीत, परंतु तुम्ही ज्या गोष्टींमध्ये अडकला आहात किंवा ज्या गोष्टींच्या समस्या तुमच्यासमोर आहे त्या गोष्टींमधून बाहेर कसं पडायचं याचे विविध मार्ग तुमच्यासमोर खुले व्हायला सुरुवात होते. याशिवाय ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू किंवा शनी यांच्यासारखे दोष आहेत त्यांच्यासाठी तर आवर्जून या दिवशी भैरवाची पूजा खूप फायदेशीर मानली जाते. कारण असं म्हणतात की राहू, केतू आणि शनी यांचे दोष जर भगवान शिवाच्या शिवलिंगावर आपण साधं जल अर्पण केलं तरीसुद्धा यांचे प्रभाव किंवा दुष्प्रभाव कमी व्हायला मदत होते. तंत्र मंत्र या पद्धतीसाठी सुद्धा या तिथीचं विशेष असं महत्त्व आहे. जर तुम्हाला कोणती सिद्धी प्राप्त करून घ्यायची असेल तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही विशेष असं तंत्र मंत्र जी काही साधना आहे ती केल्यामुळे तुम्हाला ती प्राप्त होत असते. याच प्रकारे कालभैरव देवांच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथाची पूजासुद्धा तुम्हाला आवर्जून या दिवशी करायची आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य पूर्ण करायचे आहेत. यानंतर देवघराची स्वच्छता करून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर कालभैरव देवाचा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना एखाद्या ताम्हणामध्ये तुम्हाला सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. या मूर्तीला गंगाजलाने स्नान घालून यानंतर दुग्धाभिषेक करू शकता किंवा पंचामृताने तुम्ही स्नान करू शकता. यानंतर पुन्हा पाण्याने ही मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि ही मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. यानंतर कालभैरव देवाचा अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे कालभैरव देवतेची प्रतिमा असेल किंवा एखादं मूर्ती असेल तर त्यांच्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. मात्र हे देखील नसेल तर घरामध्ये असलेली शिवपिंड तुम्ही घेऊ शकता आणि या शिवपिंडीवर तुम्ही जलाचा अभिषेक करू शकता. सर्वप्रथम गंगाजलाने महादेवांच्या पिंडीचा अभिषेक तुम्हाला करून घ्यायचा आहे. यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्ही पिंडीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा एकदा गंगाजलाने अभिषेक करून पिंड स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर देवांना तुम्हाला पांढरं फूल किंवा पांढरं चंदन या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. जर शक्य असेल तर या दिवशी तुम्ही उपवास केला आणि व्रत ठेवण्याचा संकल्प केला तर ते अतिशय उत्तम ठरणार आहे. या दिवशी विशेष करून तुम्हाला दीपदान सुद्धा करायचं आहे. आता हे दीपदान का करावं? तर एखाद्या ग्रहाची वाईट छाया ज्यावेळी आपल्यावर पडते त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये संकट यायला सुरुवात होते आणि या संकटांपासूनच आपल्याला मुक्तता मिळावी यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. छोटा दिवा घेतला तरी चालेल आणि यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं तेल घेऊन आपला चेहरा या तेलामध्ये आपल्याला दाखवायचा आहे. आपला चेहरा दाखवल्यानंतर हे मोहरीचं तेल दिव्यासकट आपल्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला ठेवून यायचं आहे. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली किंवा ज्या ठिकाणी कोणी येणार जाणार नाही अशा ठिकाणी ठेवून दिलं तरीसुद्धा चालेल. याला छायादान म्हणतात. तुम्ही तुमची छाया दान केली असा याचा अर्थ होतो आणि त्यामुळे ज्या काही वाईट ग्रहांचा छाया ग्रहांचा तुमच्यावर वाईट परिणाम होत असेल तो कमी व्हायला यामुळे नक्कीच मदत होते. याशिवाय या दिवशी कालभैरव देवतेला नैवेद्यामध्ये जिलेबी तुम्ही दाखवू शकता किंवा उडीद डाळीचे वडे दाखवू शकता आणि इतकं तुम्हाला शक्य नसेल तर साधा नारळ अर्पण केला तरीसुद्धा आपले भोलेबाबा कालभैरव नक्कीच प्रसन्न होतात. यानंतर या दिवशी कोणत्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे ते आता बघूया. ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा ओम ह्रीं बटुकाय आपदुद्धाराय कुरु कुरु बटुकाय ह्रीं या मंत्राचा किमान 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे.
असं केल्यामुळे तुमच्या जीवनात असलेल्या अडचणी कमी व्हायला मदत होते आणि आपलं आयुष्य सुकर होतं. याशिवाय भैरव अष्टक पथ म्हणजेच कालभैरव अष्टकाचं पठण तुम्ही करू शकता. यामुळे जर एखादा व्यक्ती घरामध्ये सतत त्याला भीती वाटत असेल, कोणतं कार्य करताना त्याच्या मनात भय असेल, तर हे भय यामुळे पूर्णपणे नष्ट होऊन जाते. याशिवाय आपल्या घरात असणारं लहान मूल झोपेमध्ये दचकत असेल किंवा कळती मुलं आहेत जी अगदी 8-10 वर्षांची आहेत, 14-15 वर्षांची आहेत, अशा मुलांना तुम्ही बाजूला बसवून कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे. मुलांनी ते ऐकलं तरीसुद्धा त्याचा उत्तम प्रभाव त्यांना मिळणार आहे. कालभैरव हे भगवान शिवाचा रुद्र अवतार मानलं जातं. त्यांची पूजा तंत्र आणि मंत्रांचा स्वामी म्हणून सुद्धा केली जाते आणि म्हणूनच बाबा भैरवाची पूजा केल्यामुळे आपल्याला शत्रूचं सुद्धा भय राहत नाही. तुमच्या शत्रू तुमच्या बाबतीत वाईट चितत असतील किंवा तुमच्यावर काही वाईट गोष्टी करायचा प्रयत्न करत असतील तर तुम्ही फक्त कालभैरवाची ही उपासना केली तरीसुद्धा त्या गोष्टींचा तुमच्यावर काडी मात्र प्रभाव राहणार नाही. आणि म्हणूनच सर्व प्रकारचं भय दूर करण्यासाठी या दिवशी आवर्जून तुम्हाला बाबा भैरवाची, कालभैरवाची प्रार्थना करायची आहे, पूजा करायची आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार ही अष्टमी तिथी मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होत असून अष्टमी तिथी बुधवारी 12 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि आपण जी तिथी उदय तिथी असते ती तिथी विशेष मानली जाते, म्हणजे जी तिथी सूर्याचा उदय बघते त्या तिथीला आपण प्राधान्य देतो. आणि म्हणूनच उदय तिथी लक्षात घेता Kalbhairav jayanti बुधवारी 12 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी करायची आहे. तर मग मंडळी, या दिवशी म्हणजेच 12 नोव्हेंबर 2025 रोजी बुधवारी कालभैरवाची उपासना करून त्यांची पूजा नक्की करा, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील भय, पाप आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला मुक्तता मिळेल. याशिवाय हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये हर हर mahadev लिहायला विसरू नका. व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.